नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण tondlichibhaji कशी करायची हे बघणार आहोत. tondlichibhaji खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. चण्याची डाळ कोणी घालून करतं तर कोणी सुकी भाजी करतं. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी मस्त मसालेदार भाजी. ही tondlichibhaji खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही याची. या तोंडलीच्या भाजीमध्ये आपण कांदा खोबऱ्याचा मसाला न वापरता मस्त एकदम चमचमीत भाजी केलेली आहे. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही एखादी पोळी जास्त खाल्ल्याशिवाय राहणार नाही. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. तोंडली आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, त्यानंतर पुसून घ्यायची आहे. तोंडली आपल्याला कापायची नाही आहे, तर दोन्ही साईडची जी टोकं आहेत ना ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. सुरुवातीला बघा मी तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने इथे मी दोन्ही साईडची टोकं जी आहेत ना ती कापून घ्यायची आहेत. दोन्ही साईडची टोकं कापून झाल्यानंतर आपल्याला तोंडली अशी मधोमध कापायची नाही आहेत, अशी फक्त चीर द्यायची आहे. सर्व गोलाकार आपल्याला अशी चीर द्यायची आहे, म्हणजे तोंडली आपली छान अशी आतपर्यंत शिजला जाईल आणि मसालासुद्धा तोंडलीमध्ये खूप छान प्रकारे मुरला जातो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तोंडली ही कापून घ्यायची आहे. नवीन पद्धतीने इथे मी tondlimasala करणार आहे. अशा पद्धतीने एकदा tondlichibhaji करून बघा, खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीनेच मी आता सर्व इथे तोंडली मधोमध अशी कापून घेणार आहे. बघा, फक्त चीर द्यायची आपल्याला, पूर्ण कापायची नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला तोंडली इथे कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी तोंडली सर्व इथे कट करून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचे आपल्याला. तेल छान गरम झाल्यावरती ही तोंडली आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. छान अशी ही शिजवून घ्यायची आपल्याला. तर तेलामध्येच आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहेत, त्यामुळे ना चवीला खूप छान लागतात ही तोंडली. तर यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद घालून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तोंडली आपली शिजते, फ्राय होते तोपर्यंत आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता मसाल्याचं भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये इथे मी 2 टोमॅटो कट करून घालायचे आपल्याला आणि याचा आपला मसाला तयार करायचा. मसाल्यामध्ये आपल्याला आता ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बारीक वाटून घेतलेलं आहे मी आणि कढईमध्ये बघूया आपण आता आपली तोंडली झालीत की नाही. बघा तुम्ही बघू शकताय, बघा तोंडली छान आता नरम झालीत बघा, मस्त याच्यावरती डाग असे दिसू लागलेले आहेत. आता तोंडली आपल्याला ही काढून घ्यायची आहे, छान अशी सॉफ्ट झालेली आहे. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल पुन्हा घ्यायचं आहे.
तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घालायचं आहे. एक कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान असा नरम झाला पाहिजे, गुलाबी रंगावरती आपण याला परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर याच्यामध्ये मसाले घालायचे. इथे धना पावडर घेतलेले मी 1 चमचा, गरम मसाला इथे घेतलेला मी अर्धा चमचा. त्यानंतर इथे आपल्याला सिक्रेट मसाला वापरायचा आहे आणि तो म्हणजे चिकन मसाला. चिकन मसाल्यामुळे तोंडलीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर इथे मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे, थोडासा काश्मीरी मसालाही ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाटलेला मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला जर छान परतला गेला ना तर भाजीमध्ये ना कच्चापणा येत नाही, भाजी टेस्टी होते आणि चवीलाही खूप छान लागते. 1 चमचा आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपला मसालाही खूप छान शिजला गेलेला आहे. तर वरून आपल्याला आता तोंडली घालून घ्यायची. तोंडली ही आपली शिजलेलीच आहेत, छान नरम झालीत बघा, सॉफ्ट अशी. तोंडली मसाल्यामध्ये छान अशी शिजला गेली पाहिजे तर ती चवीला पण खूप छान लागतात. आतपर्यंत तो मसाला छान असा लागला गेला पाहिजे. आणि वरून आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. थोडं नॉर्मल इथे मी गरम करून घेतलेलं आहे पाणी, ते इथे फक्त मी अर्धा ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे. tondli masala तुम्हाला जर पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि आता आपल्याला ह्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं लो फ्लेमवरती शिजू द्यायची आहे. तोंडली तर आपली शिजलेलीच आहेत, फक्त मसाला आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. 5 मिनटं आपली इथे झालेली आहेत आणि याचा कलर पण बघा किती मस्त झालेला आहे बघा. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी एकदम चमचमीत तोंडली मसाला आपला इथे तयार झालेला आहे. खायला तितका टेस्टीही लागतो. अशा पद्धतीने एकदा tondlichibhaji नक्कीच करून बघा. तर इथे मी tondlichibhaji थोडीशी घट्टच ठेवलेली आहे, पातळ केलेली नाही, त्यामुळे मसाला ना याच्यामध्ये छान असा कोट झालेला आहे बघा आणि खायला पण तो खूप छान लागतो. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. tondli masala खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.